डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधानाविरुद्ध सोशल मीडियावर सातत्याने अवमानकारक आणि जातीयवादी भाष्य करणाऱ्या ग्वालियर येथील अनिल मिश्रावर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी अमरावती भीम ब्रिगेड महाराष्ट्र राज्य संघटनेने केली आहे. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर अनिल मिश्रा यांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा देखील काढण्यात आली. तसेच त्यांच्या फोटोला चपला मारून पुतळा पेटवण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतींना पाठविण्यात आलेल्या निवेदनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि संविधानाचा अपमान करणाऱ्या या व्यक्तीला अटक करून त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी भीम ब्रिगेडने केली आहे.
आंदोलन होतं, काय सांगा?
आज सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. आज भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने तो भाडखाऊ अनिल मिश्रा जो आहे, नीच वृत्तीचा जातीवादी मनुवादी, त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधानाच्या भारतीय संविधानावर सतत एक महिन्यापासून अभद्र टीका करत आहे, बोलत आहे. त्या माध्यमातून त्याचा आम्ही पुतळा आज त्याचा त्याची मयत काढली की असे लोक जगून भारता भारताच्या धर्तीवर असे लोक लोक जर जगले तर भारतात हे न्याय सुव्यवस्था बिघडणार आहे. म्हणून त्याची आम्ही मयत आजच करून टाकली आणि तेरा दिवसांनी त्याची तेरवी सुद्धा करू आम्ही भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने. जर त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही तेरा दिवसानंतर त्याची तेरवी सुद्धा करू. तो नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नेहमी बोलत आहे, शिवीगाळ करत आहे आणि भारतीय संविधानावर शिवीगाळ करत आहे. त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल झाली पाहिजे, जेणेकरून समोर उत्सव आहे, सर्व सण त्योहार आहे, म्हणून भारताची हे न्याय सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे. म्हणून त्यासाठी आम्ही त्याच्या आज राष्ट्रपती यांना जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून राष्ट्रपती यांना निवेदन दिले की त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल झाला पाहिजे. म्हणून आम्ही त्याला आज इथं निवेदन दिले आहे कलेक्टर साहेबांना व त्याचा त्याची अंतिम यात्रा काढली आहे.
यानंतर.